सर्व जनतेमध्ये, शेतकऱ्यांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये, नोकरदार असतील, सर्वांची आपण दिवाळीच्या निमित्ताने भेटीगाठी सुरू आहेत. पाचोरा शहरामध्ये तसेच Bhadgaon शहरामध्ये भेटीगाठी सुरू असताना काही घटक आपले असे असतात, त्यांना आपल्याला बोलावं लागतं आणि चर्चा करावं लागते. त्यातला आपला हा सर्व पत्रकार, वार्ताहर, संपादक हे सर्व आपण लोकशाहीतले चौथा खांब आहेत आणि आपला लोकशाहीतला पत्रकारांचा चौथा खांब जनमान्य आहे की आपण जनतेत सतत काम करतात. बाराही महिने आपण लोकांच्या समस्या सोडवत असतात. त्यामध्ये विविध प्रकारच्या समस्या असतील, शेतकऱ्यांच्या असतील, सर्वसामान्य लोकांच्या असतील, सरकारी दवाखान्यातले प्रश्न असतील, पोलीस स्टेशनमधले प्रश्न असतील. आता अवकाळीच्या संदर्भात आपण अनेक लोकांच्या, शेतकऱ्यांच्या समस्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा पत्रकारितेच्या माध्यमातून आपण <clears throat> सर्व शेतकऱ्यांच्या समस्या शासनासमोर मांडल्या आणि शासनाने काही गोष्टी आपल्या मान्य केलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये स्वतःचे घरचे कामं बाजूला ठेवून, पत्रकार आपले घरचे कामं बाजूला ठेवून जनतेला प्राधान्य देत असतो आणि त्या माध्यमातून आपण सतत जनतेचं काम करत असताना आपण कुठेतरी मागे पडतो असं काही वेळेला होतं, काही वेळेला समज गैरसमज होतात. परंतु आपण दरवर्षी पत्रकार दिवसाच्या निमित्ताने किंवा दिवाळीच्या निमित्ताने आपण दरवर्षी पाचोऱ्याला बोलत होतो. परंतु यावेळेला आपण काही लोक पाचोऱ्याला यायला काही लोक येत नाही, परंतु उपस्थिती कमी असते. म्हणून म्हटलं आपण यावेळेला भडगावला कार्यक्रम ठेवू, म्हणून आपण सर्वांना भडगावला बोलवलं. त्यामध्ये आता सुनील भाऊंनी सांगितलं की काही लोक नवीन आलेले आहेत, तर नवीन जरी असले तरी चांगलं काम त्यांचं सुरू आहे. तुमचा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया देखील अत्यंत अद्ययावतपणे काम करतो आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न मांडताना नवीन आणि जुने अभ्यासू लोक आपल्या पत्रकारितेमध्ये सर्व आहेत. तुम्ही देखील जुने जाणते आहात. तुम्ही तुमचं सर्व वळणानुसार हे लोक, नवीन लोक देखील चांगल्या प्रकारचं काम करतील अशा अपेक्षा बाळगतो आणि आमचे सर्व पक्षाचे पदाधिकारी यांच्या वतीने आपल्या सर्वांना या वर्षीची दीपावली आनंदाची, वैभवाची आणि उत्सवाची जावो अशा प्रकारचे मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.